मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरील Lagna Nattar Hohilach Prem ही मालिका सध्या प्रेक्षकांची खूपच आवडीची मालिका बनलेली आहे. यामध्ये येणारे ट्विस्ट आणि टर्न्स प्रेक्षकांना खूपच आवडताना दिसत आहेत. या मालिकेत सध्या एक मोठा ट्विस्ट आला आहे. काव्या हिला खूपच राग आलेला असतो व याच्या पुढे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा हा दारू पिऊन आलेला असतो व जीवाला दारूच्या नशेत पाहून नंदिनी खूप मोठा धक्का बसतो. ती त्याला सावरते आणि आपल्या रूममध्ये नेते. तर दुसरीकडे काव्या ही घटस्फोटासाठी वकील शोधत असते, पण मात्र नंदिनी तिला घटस्फोट घेऊ नको असं सल्ला देते. पण आता काव्या यावरती घटस्फोट घेणार की नाही हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lagna Nattar Hohilach Prem ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.